नमस्कार. नॅशनल फार्मसी असोसिएशनमार्फत आज जो पुण्यात पहिल्यांदा डी फार्मसीच्या विद्यार्थ्यांसाठी हा रोजगार मेळावा आयोजित केला आहे, या स्तुत्य उपक्रमास महाराष्ट्र शासनाच्या वतीने, महाराष्ट्र शासनाच्या कौशल्य विकास रोजगार उद्योजकता विभागाच्या वतीने पहिल्यांदा खूप खूप शुभेच्छा देते. सर्वप्रथम या सेक्टरसाठी सेक्टर स्पेसिफाय पहिल्यांदा अशा मेळाव्याचं हे आयोजन केलं गेलं आहे, हे खूप कौतुकास्पद आहे. कारण या क्षेत्रामध्ये नोकऱ्या आहेत किंवा स्वयंरोजगार आहेत आणि त्याच्यासाठी किती कंपन्या आहेत हे सुद्धा बऱ्याच जणांना माहिती नसतं आणि त्याचा इनिशिएटिव्ह घेऊन या सेक्टरनी पुढं यावं आणि मुलांना रोजगाराच्या संधी द्याव्या, यासाठी मी खूप खूप शुभेच्छा माझ्या वतीने दिलेल्या आहेत. मला एक सांगावंसं वाटतं की महाराष्ट्र शासनाला सुद्धा अशा पद्धतीच्या मेळाव्यांमध्ये पुढे कोलॅबरेट करून एकत्रितरित्या असे मेळावे घेण्यासाठी आमच्यासुद्धा इच्छा असेल, तर पुढे भविष्यात आमचा असा प्रयत्न असेल की आम्ही एकत्रितरित्या काम करू.
ठीक आहे, thank you ma'am. Yes.
नाव सांगून तुमचा परिचय.
एक मिनिट, एक मिनिट.
मी doctor Narendra Govekar, advisor, Approval Bureau, Pharmacy Council of India. ह्या कार्यक्रम खरंच खूप चांगला आलेला आहे आणि आत्ताच्या गरजेचं आहे. हे जे नॅशनल फार्मसी वेल्फेअर असोसिएशन पुण्याने जे केलेलं आहे, हे पहिल्यांदा झालेलं असा मेगा वेलफेअर डिप्लोमासाठी केलेलं आहे. हे खरंच म्हणजे कौतुकाचंच आहे. त्या लोकांची जी मेहनत घेतलेली आहे, प्रत्येक छोट्या ते छोट्या पार्टात एक महिन्यामध्ये यांनी अरेंज केले, ते खरंच खूप चांगलं आहे. कारण त्याच्यासाठी मुलांमध्ये जॉबचं जे कनेक्शन होतं ते पूर्णपणे करता येईल आणि त्याप्रमाणे कंपनीला आणि मुलांच्या मधला जो दुवा आहे तोही कमी करण्यात येईल. तर खरंच खूप चांगलं काम करत आहे. या येणाऱ्या पुढे पुढचीमध्ये या सगळ्या गोष्टीसाठी माझ्या खूप खूप शुभेच्छा. Thank you.
Thank you, thank you.
नमस्कार, मी अर्जुन देशपांडे, जनरिक आधारचा फाउंडर. आज जनरिक आधार पूर्ण देशभरामध्ये आपण जे कार्य करतोय की लोकांना कमी दरामध्ये हाय क्वालिटीचे मेडिसिन्स, आज आपले 3000हून जास्ती अधिकचे आउटलेट्स पूर्ण देशभरामध्ये आहेत आणि एव्हरी कॉर्नर ऑफ the कंट्रीमध्ये आज आपण प्रेझेंट आहोत. आणि लोकांना, सिनियर सिटीजन्सला जे 10-10 हजार रुपयांचे मेडिसिनचं बिल येत होतं, ते कुठे ना कुठेतरी आपण 2-3 हजारांवरती आणले. आणि आज मोठ्या प्रमाणामध्ये म्हणजे आज फार्मासिस्ट जनरिक आधार बरोबर जुडत जात आहेत. आज 8000पेक्षा जास्ती मायक्रो ऑन्टरप्रेनरशिपची संधी आपण फार्मासिस्टला दिली आणि मला वाटते की ही आज फार्मासिस्ट नेक्स्ट लेवलवरती घेऊन जाण्याकरता आपण मला वाटतं 2-3 वर्षापूर्वी, 2 वर्षापूर्वी सूर्यदत्तामध्ये इव्हेंट केले आणि पूर्ण देशातलं सगळ्यात मोठं इव्हेंट होतं फार्मासिस्ट करता, आजपर्यंत कोणीच केलं नव्हतं. मला वाटते की आज फार्मासिस्टच्या इंडस्ट्रीमध्ये चेंज येतोय आणि आपल्या फार्मासिस्ट नेक्स्ट लेवलला डॉक्टरचा दर्जा आपल्या फार्मासिस्टला मिळतोय. त्याच्याकरता खरंच तुमचे आणि तुमच्या अख्ख्या टीमचे, म्हणजे जगतापजी असतील, लवळेजी असतील, सूर्यदत्ताचे चेअरमॅन असतील, यांचे सगळ्यांचे खूप खूप आभार आहे.